टक्कल पडलेल्या डोक्यावरही केस येतील, 10 पटीने वाढायला लागतील, त्यासोबतच स्मूथ अँड सिल्की काळे कुट्ट लांब सडक केस होतील. असा एक घरगुती उपाय मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. हा माझ्या आईने मला सुचवलेला उपाय आहे. बघू शकता तिचे केस किती छान काळे कुट्ट लांब सडक आणि दाट आहेत. तुम्हालाही असे केस हवे असतील तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आजकाल केमिकलमुळे किंवा इतर कारणामुळे खूप जास्त केस गळती वाढत आहे. हळूहळू केस पांढरे होतात, केसांमध्ये डॅन्ड्रफ होतो, केस गळतीचं प्रमाण वाढतं, त्यासोबत केस वाढायचे कमी होतात आणि बऱ्याच जणांना तर टक्कल पडतं आणि आपण खूप जास्त काळजी करायला लागतो की आता पहिल्यासारखे केस होतील की नाही. पण या घरगुती उपायाने 100% तुम्हाला रिझल्ट मिळेल. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्टेप बाय स्टेप फॉलो करा आणि हो, आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. चला तर मग यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते बघूयात. तर इथे आपल्याला लागणार आहे कोरफड. तर बघू शकता कोरफड आपल्याला कोणतीही घ्यायची नाही, तर कोरफडीवर पांढरे अशा प्रकारचे छोटे छोटे डाग असलेली कोरफड आपल्याला घ्यायची आहे, जी आपल्या केसांसाठी खूप चांगली असते. इथे आपल्याला विकत्रीचं ॲलोवेरा जेल अजिबात वापरायचं नाही, फ्रेश कोरफड वापरा, जेणेकरून आपल्याला भरपूर याचा फायदा होतो. तर आता याच्या बाजूचे काटे मी असे काढून घेत आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. तर आता मी याचे दोन भाग केलेले आहे. तुमच्याकडे जर जास्त कोरफड असेल तर तुम्ही असे 3-4 मोठे मोठे भाग त्याचे नक्की घ्या. कोरफड आपल्याला याप्रमाणे अशी कट करायची आहे आणि आतमधील भाग आपण असा एका वाटीमध्ये हळूहळू काढून घेणार आहोत. कोरफड वापरण्याचं कारण असं, कारण की कोरफडीमुळे आपल्या केसांना खूप जास्त फायदा होतो, कारण कोरफडीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये खनिज आणि विटॅमिन असतात जे की आपल्या केसांना निरोगी ठेवतात, केस वाढीसाठी मदत करतात. त्याचसोबत कोरफडीमध्ये प्रोटिओलिटिक एन्झाईम्स नावाचा पदार्थ असतो, जो आपल्या जे डोक्याची स्किन असते, स्काल्प असतो, त्याच्या वरती जे डेड स्किन असते त्याला काढण्याचं काम करतं. त्यामुळे ते जे डेड स्किन असतात किंवा डेड सेल्स असतात ते निघून जातात आणि आपले केस निरोगी होतात. आणि ते जर आपण काढले नाही, ते आपल्या केसामध्ये जर डेड सेल्स राहिले तर त्यामुळे आपले जे कोल्ड पोर्स असतात, एक्सेस ऑइल, सीबम आणि जी बरीच घाण असते ती केसांमध्येच राहते आणि त्यामुळे आपले केस हळूहळू खराब व्हायला लागतात. त्यामुळे ॲलोवेरा अधूनमधून लावणं खूपच चांगलं आहे आपल्या केसांसाठी. रेग्युलर जरी तुम्ही याला लावलं तरी चालतं. आणि आज आपण जी प्रोसेस करत आहोत यामुळे तुम्हाला ॲलोवेरा लावणं खूप सोपं वाटेल, कारण की ॲलोवेरा थोडंसं कसं असं चिकट असतं तर लावायला थोडं अवघड वाटतं, अगदी याला काढायला गेलं तर खूप वेळ जातो. पण ही जी आपण प्रोसेस करत आहोत यामुळे तुमचा हा पूर्ण वेळ वाचेल. फक्त एकदाच तुम्हाला हे करावं लागेल. यानंतर तुम्हाला ॲलोवेरा अगदी सहज लावता येईल, त्यामध्ये तुमचा जास्त वेळही जाणार नाही आणि जास्त मेहनतही तुम्हाला करावी लागणार नाही. तर बघू शकता इथे मी अशी ॲलोवेराचं एक पान घेतलं होतं कोरफडीचं आणि त्याला अशा प्रकारे कट करून त्याचा पूर्ण गर काढलेला आहे. आता आपल्याला याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचं आहे. तुम्ही इथे जी आपण कोरफड वापरलेली आहे ती जास्त देखील वापरू शकता, असं काही नाही कमी जास्त किंवा मोजमाप काही गरज नाही, थोडंफार कमी जास्त जरी झालं तरी काहीच हरकत नाही. आता मी याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून मिक्सरमध्ये 1-2 वेळा फिरवून घेणार आहे. 1-2 वेळा फिरवल्यानंतर यामध्ये ज्या याचा जो गर होता त्याच्या गाठी होत्या त्या पूर्णपणे अशा मिक्स होतात आणि हे असं छान एकजीव होतं. आणि हो, चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, असेच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते. यानंतर आपल्याला इथे लागणार आहे कढई. जसं की मी म्हणलं, इथे तुम्ही जर कोरफड जास्त घेतली असेल तर मोठी कढई घ्या आणि त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे खोबरेल तेल. कोकोनट ऑइल आपण इथे वापरणार आहोत आणि दुसरं तेल वापरण्याऐवजी कोकोनट ऑइल वापरा, कारण की कसं हे शुद्ध देखील असतं आणि सगळ्यांच्याच घरी असतं आणि सर्वजण वापरतात देखील, त्यामुळे मी इथे कोकोनट ऑइलच वापरलेलं आहे. आणि त्यानंतर इथे आपल्याला लागणार आहेत काळे मिरे. तुम्ही म्हणाल ही आपण जी प्रोसेस करत आहोत रेमेडी आहे त्यामध्ये काळे मिऱ्याचं काय काम, हे तर मसाल्यात वापरले जातात, पण हे जे काळे मिरे आहेत ते जर आपण केसांसाठी वापरले तर आपल्या केसांमध्ये जे फंगल्स असतात म्हणजे जे डॅन्ड्रफ असतात किंवा इतर काही तुमच्या केसांमध्ये प्रॉब्लेम दिसून येत असेल जसे की उवा होतात, लिका होतात, तर त्यांना देखील घालवण्याचं काम हे काळे मिरे करतात आणि आपले केस निरोगी बॅक्टेरियापासून दूर ठेवण्याचं काम काळे मिरे करतात. त्यामुळे आपल्याला इथे हे नक्की वापरायचे आहेत. इथे आपण ही कढई आता गॅसवरती ठेवली, थोडंसं तेल गरम केलं, काळे मिरे तेलातच टाकले होते, थोडं तेल गरम झालं की त्यानंतर आपल्याला ही जो आपण कोरफडीचा गर काढलेला आहे तो यामध्ये टाकायचा आहे. तर इथे आता कसं कोरफडीचा गर जो आहे त्यामध्ये थोडा ओलसरपणा असतो, तो आपण तेलात टाकलं की थोडं तडतड व्हायला लागतं. तर एकतर थोडंसं दूर थांबा किंवा यावरती एक 2-3 सेकंदासाठी एखादी वस्तू झाकून ठेवा, जेणेकरून ते इकडे तिकडे उडत नाही किंवा जर मोठी कढई घेतली तर उडण्याचा काही प्रश्नही येत नाही. आणि इथे बघू शकता आता हळूहळू जी आपण यामध्ये कोरफड टाकलेली आहे त्याचा ओलसरपणा पूर्णपणे असा संपून जातो आणि ही जी प्रोसेस आहे ती खूप लवकर होते, यामध्ये अजिबात जास्त वेळ जात नाही. असं जर आपण कोरफड केसांना लावायला घेतली तर अगदी ते केसांमध्ये अशी एवढी चिकट होते, धुवायला गेलं तर खूप वेळ जातो किंवा प्रत्येक वेळेस फ्रेश ॲलोवेरा आपल्याकडे असेलच की नाही सांगता येत नाही. त्यामुळे अशा प्रकारे तुम्ही हे कोरफडीचं तेल एकदा बनवून ठेवा, तुम्हाला पाहिजे तेव्हा याला वापरता येईल. आणि यामध्ये आपण कोणत्याही केमिकलचा वापर केलेला नाही, त्यामुळे घरातील अगदी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत तुम्ही याचा उपयोग करू शकता. फक्त याला योग्य प्रोसेस करणं जरुरी आहे, कारण की हे पूर्ण तेल जे आहे यामध्ये ओलावा राहिला नाही पाहिजे, म्हणजे आपण जी कोरफड टाकली होती त्याचा ओलसर भाग यामध्ये राहिला नाही पाहिजे, हे लक्षात ठेवा, जेणेकरून काय तुमचं तेल भरपूर दिवस टिकून राहतं. तर यामध्ये आपण बघू शकता कोरफडीचा जो भाग होता तो ओलावा तर पूर्णपणे नाहीसा होतो आणि कोरफडीचा थोडाफार राहिलेला शिल्लक भाग अशा प्रकारे लालसर रंगाचा होतो. आपल्याला लालसर याला करायचं आहे, काळं करायचं नाही. लालसर झालं की समजायचं की हे पूर्णपणे तयार आहे. आता बघू शकता आपण घरच्या घरी कोरफडीचं तेल बनवलेलं आहे. विकत्रीचं तेल घ्यायचं म्हणलं तरी त्यामध्ये थोडेफार का होईना केमिकल असतातच, पण घरच्या घरी असं शुद्ध केमिकल विरहित तेल बनवा, जेणेकरून तुमच्या केसांसंबंधित सर्व समस्या दूर होतील, निरोगी केस होतील, केस वाढायला लागतील. आणि इथे आपण हे तेल कसं कधी वापरायचं ते देखील पाहणार आहोत.
तर आता आपण याला असं व्यवस्थित गाळून घेतलेलं आहे. जर तुम्हाला अजून व्यवस्थित तेल गाळायचं असेल तर एखाद्या कपड्याने गाळा, जेणेकरून थोडेफारही यामध्ये हे जे कोरफडीचे कण आहेत जळालेले किंवा करपलेले ते यामध्ये येत नाहीत. तर आता बघू शकता हे तेल जे आहे ते आता भरपूर बनलेलं आहे. तर मी एका बॉटलमध्ये याला भरून ठेवणार आहे, जेणेकरून पाहिजे तेव्हा मला याला वापरता येईल. अगदी वर्षभरासाठीचं तेल देखील तुम्ही एकदाच बनवून ठेवू शकता. आणि हलकंसं आपल्याला याला थंड करायचं आहे. कधीही केसांवरती गरम तेल लावायचं नाही, कोमट लावा पण गरम लावायचं नाही. आणि याला लावायची पद्धत अशी की आपल्या स्काल्पमध्ये अगदी केसांच्या मुळांमध्ये याला असं लावायचं आहे, त्यासोबत केसांवरती देखील लावायचं आहे. आणि जास्त असं तेल लावायचं नाही की अगदी दिसून येत आहे, भरपूर तेल दिसत आहे, अजिबात नाही. थोडं थोडंच हे तेल लावायचं. आठवड्यातून किमान 4 वेळा तरी हे तेल लावा. नेहमी आपण आठवड्यातून 3-4 वेळा तर केस धुतो, तर केस धुण्याच्या अर्धा एक तासा अगोदर हे तेल लावायचं. जर तुम्हाला 1-2 दिवस तेल लावून ठेवायचं असेल तर ठेवू शकता, किंवा रात्री तेल लावून सकाळी केस धुवायचे असतील तरी तुम्ही धुवू शकता. फक्त लक्षात ठेवा, जास्त घासून तेल लावायचं नाही आणि खूप जास्तही लावायचं नाही, कारण की थोडंच तेल लावलं तरी आपल्या केसांना पोषण देतं, त्यासोबतच आपले केस निरोगी होतात, केस वाढायला लागतात आणि हळूहळू आपली जी केस गळती आहे ती देखील थांबते. पांढरे केस जर होत असतील ते देखील बंद होतात. आणि तुम्हाला जर केसांसंबंधित काही समस्या नसतील तरी तुम्ही हे तेल लावू शकता, जेणेकरून भविष्यात कधी तुम्हाला या समस्या होणार नाहीत. व्हिडिओमध्ये पूर्ण सविस्तर डिटेलमध्ये माहिती सांगितलेली आहे, तरी तुमचे काही प्रश्न असतील, क्वेरीज असतील तर तुम्ही मला कॉमेंट बॉक्समधून विचारू शकता. लवकरात लवकर मी त्याचे उत्तर देईल. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका.